दिनेश रसाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कशेळे जिल्हा परिषद वार्डमधील शेकडो तरुणांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. कर्जत तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आले असल्याने प्रत्येकाचे त्याकडे लक्ष लागले आहे. त्यातच कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेश माधव रसाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी माथेरान येथे कशेळे जिल्हा परिषद वार्डमधील तसेच पाथरज ग्रामपंचायतमधील शेकडो तरुणांचा भाजप परिवारामध्ये पक्षप्रवेश संपन्न झाला. दिनेश रसाल यांनी आपल्या कर्जत ग्रामीण मंडळामध्ये अनेक आरोग्य शिबिरे, विनामूल्य शासकीय दाखले वाटप करणे, गोरगरिबांना मदत करणे व त्यांच्यासाठी धावून जाणे अशा अनेक उपक्रम राबवत एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या कार्याचा अनेक ठिकाणी उल्लेख केला जात असतो. त्यांची समाजाप्रती सेवा पाहून शेकडो तरुणांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी साहेब यांच्या हस्ते तसेच जिल्हा सरचिटणीस दीपकजी बेहरे, जिल्हा चिटणीस नितीन कांदलगावकर, ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष राजेश भगत, माजी उपनगराध्यक्ष आकाशभाई चौधरी, भाजप ग्रामीण चिटणीस काशीनाथ रसाल यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. हा पक्षप्रवेश युवा नेते किरण रसाल, निलेश रसाल, सोमनाथ रसाल यांच्या मार्गदर्शनात जाहीर पक्षप्रवेश झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये योगेश शेंडे, दिनेश भगत, गुरुनाथ दरोडा, सूरज कांबरी, रोहन हिंदोला, निलेश पादरी, रोहन हिंदोला, प्रभाकर सांबरी, रोशन भगत, निखिल सांबरी, भीमा हिंदोला, गणेश शेंडे, चंद्रकांत पारधी, सुनील शेंडे, सुरेश शेंडे, आकाश सांबरी, चंद्रकांत सांबरी, अल्पेश भगत यासह शेकडो तरुणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. तसेच उपस्थित मान्यवरांकडून प्रवेश केलेल्या सर्व नवतरुणांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
आज माथेरानच्या इथे आपण सर्वजण शिलारवाडी म्हणजे कर्जतच्या टोकाच्या भागाकडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यासाठी उपस्थित झालात. आपण वाहनाने आलात, आपण चालत आलात, तर सर्वात प्रथम मी सगळ्यांना या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचं टाळ्यांनी स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, राजेशजी भगत आपले ओबीसी मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, दिनेश रसाळ आपल्याला माहिती आहे, आपल्या भागातले आहे, ग्रामीणचे आता पक्षाने केले नवीन अध्यक्ष दिनेशजी रसाळ, एक सेकंद, आपले काशीनाथ रसाळ धडीचे कार्यकर्ते, आपल्याला माहिती नसेल, हे आकाशभाई चौधरी माथेरानचे उपनगराध्यक्ष, हे नगरपालिकेचे निवडून आलेले उपाध्यक्ष आणि नितीनजी कांदळगावकर नेरळला राहतात. हे आणि जिल्ह्याचे चिटणीस मला साहेब ओळखतात आणि होतो त्या अध्यक्ष. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो की माथेरानसारख्या ठिकाणी आपण आलेला आहात. सगळेजण आपण 18 पासून ते 25च्या वयात सगळे तरुण दिसता. भाजपमध्ये प्रवेश करण्याकरता आपण मध्ये चालत आलात, थोडासा आपल्याला त्रासही सहन करायला लागला थोडासा, परंतु दिनेशची इच्छा अशी होती की या 2 दिवसामध्ये आपला भाजपमध्ये प्रवेश व्हावा. आम्ही खाली ठरवलं, करत ठरवलं, पण दिनेशनी चिकाटी सोडली नाही आणि आपली सगळ्यांची या ठिकाणी यायची खाण्यापिण्याची व्यवस्था केली. आज माथेरानला लोक फिरायला येतात, आपल्याला प्रवेश करायला चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी आज मिळालेली आहे आणि आपण नशिबान आहेत की आपली माथेरान ठिकाणी पक्षात प्रवेश होतोय. म्हणजे चांगल्या वातावरणात, सगळं दिवाळीचं वातावरण आहे, लाईटिंग आले सगळं. त्यामुळे आपण भाजपमध्ये दिनेशजींच्या नेतृत्वाखाली, अविनाशजींच्या हस्ते आपण आज प्रवेश करणार आहोत. आपण चांगल्या प्रमाणे एकत्रित येऊन मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, आपला पक्ष ज्याप्रमाणे ठरवेल, आपल्या भागात आदिवासी आरक्षण पडलेलं आहे, आपला उमेदवार किंवा युतीचा उमेदवार जो कोणी असेल त्याच्याकरता प्रवेश केल्याच्या नंतर आपण सर्व एकत्र होऊन काम करूया. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या दिनेशकडे सांगा. कोणाच्या पंचायत समिती, कोणाच्या तालुका, कोणाची जिल्हा परिषद, कोणाच्या कर्जतला असेल, आम्ही राहतो कर्जतला, आम्हाला सांगा. पनवेलला आपलं काही काम असेल, कोणाचा दवाखाना असेल, कोणाचं काय असेल, आपले आमदार प्रशांत ठाकूर पनवेलला राहतात आणि आपले जिल्ह्याचे अध्यक्ष हे पनवेलला राहतात. त्यामुळे आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जे काही सर्व प्रकारचे सहाय्य लागेल सर्व आपण करूया आणि चांगल्या प्रकारे आपण पुढे गावाला काम करूया. माझं बोलणं झालं की राजेश भगत हे आपल्या एकेकाचं नाव घेतील, त्याप्रमाणे आपण या अध्यक्षांच्या हस्ते आपल्याला प्रवेश अध्यक्ष देण्यात येईल. पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून तुमचं स्वागत करूया. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा जय. श्रीराम. या राजेशजी.